दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
यंदाची लोकसभा निवडणूक ही ऐतिहासिक निवडणूक मानली गेली. पहिल्यांदाच शिवसेना विरुद्ध शिवसेना आणि राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत पाहायला मिळाली. याचा मोठा फटका Nashik आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये विद्यमान खासदारांना बसल्याचं पाहायला मिळतंय. Nashik आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे दोन्ही विद्यमान खासदार म्हणजे Nashik लोकसभा मतदारसंघातून हेमंत गोडसे तर दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून भारती पवार यांना उमेदवारी देण्यात आली होती. परंतु या दोन्ही मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी बाजी मारली. विधानसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर कळवण, येवला, निफाड, दिंडोरी, सिन्नर आणि देवळाली या साही मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार आहेत. तसं बघायला गेलं तर राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या आमदारांच्या पाठिंब्यामुळे दोन्ही मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार निवडून यायला हवे होते, परंतु तसं झालं नाही. दरम्यान या साही मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार किती फरकांनी आघाडीवर होते पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. कळवण विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे हे 57,673 मतांनी आघाडीवर. येवला विधानसभा मतदारसंघामध्ये भास्कर भगरे 13,205 मतांनी आघाडीवर. निफाड विधानसभा मतदारसंघामध्ये भास्कर भगरे 18,184 मतांनी आघाडीवर. तर महायुतीचे उमेदवार भारती पवार यांचा बालेकिल्ला असलेल्या दिंडोरीमध्ये भगरे तब्बल 82,308 मतांनी आघाडीवर. त्याचबरोबर Nashik लोकसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर सिन्नर विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार राजभाऊ वाजे हे 1,28,000 आघाडीवर, तर देवळाली विधानसभा मतदारसंघात वाजे 57,000 आघाडीवर. दरम्यान या साही विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार असूनही महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी मोठ्या फरकाने बाजी मारल्याचं दिसत आहे. यामुळे कुठेतरी राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या आमदारांचा शरद पवार गटाला म्हणजेच महाविकास आघाडीला छुपा पाठिंबा आहे का, असा प्रश्न मतदारांना पडलाय. ही चर्चा आता जोर धरू लागली असून नेमकं काय हे अद्यापपर्यंत स्पष्ट झालेलं नाही. त्याचबरोबर विधानसभा निवडणुकीत या राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या आमदारांवर याचा काही परिणाम होणार का हे बघणे देखील महत्त्वाचे ठरणार आहे. मानसी देशमुख, दक्ष न्यूज, Nashik.